मित्र हो, ठाणे जिल्ह्याचं राजकारण हे आनंद दिघे या नावाभोवती फिरत असतं आणि मग ज्या वेळेला महासत्तांतर करून मुख्यमंत्री होण्याची वेळ आली त्यावेळेला ही जी आनंद दिघे नावाची पंचाक्षरी आहे ही घेत eknath shinde यांनी महासत्तांतर घडवलं. जेव्हा हे महासत्तांतर घडवलं त्यावेळेला ते कॅबिनेट मंत्री होते, त्यानंतर मग ते मुख्यमंत्री झाले. आनंद दिघे यांच्या स्वभावातली काही वैशिष्ट्य आणि काही गुण हे आपल्याला आजही ठाण्यामध्ये चर्चेला आलेले दिसतात. लोक आजही त्यांना पुजतात, लोक आजही त्यांना मानतात, आजही त्यांच्या भोवती ठाण्याच्या राजकारणाचा फेर धरला जातो. याच आनंद दिघेंकडून अनेक गोष्टी eknath shinde यांनी शिकल्या असं सांगितलं जातं. ते स्वतःही सांगतात आणि आपल्या निरीक्षणातूनही ते दिसतं. पण याच आनंद दिघेंचा एक गुण होता जो मला माध्यमकर्मी म्हणून अनुभवता आला किंवा पाहता आला. आनंद दिघेंना जवळून काम करताना बघणं याचं भाग्य सुद्धा मला मिळालं. त्यांच्याशी खूप घट्ट मैत्री नसली तरी माध्यमांमधला एक प्रतिनिधी म्हणून त्यांच्याबरोबरचे नातेसंबंध, त्यांच्याबरोबरची मैत्री ही तितक्या गोष्टीसाठी पुरेशी होती की आनंद दिघे हे व्यक्तिमत्व काय आहे किंवा हे रसायन काय आहे. नुकतीच ठाण्यात एक घटना घडलेली आहे, ती घटना काय आहे आणि त्यातून eknath shinde हे आनंद दिघेंसारखे वागतायत, बोलतायत आणि चालतायत याचा भास ठाणेकरांना झाला. काय आहे हा सगळा मामला आणि eknath shinde यांच्यामध्ये नेमका स्वर्गीय आनंद दिघेंचा वास किंवा त्यांचा सहवास किंवा त्यांचा अंश का संचारला आणि त्यातून ठाण्याच्या राजकारणाला काही वेगळी कलाटणी मिळणार आहे का, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, मुंबई महानगरपालिकेमध्ये 45 असे लोक आहेत किंवा नेते आहेत ज्यांनी आपल्या नातेवाईकांना तिकीट दिली आहे आणि ठाण्यामध्ये, मुंबईच्या शेजारी असलेल्या ठाण्यामध्ये सुद्धा तीच तर आहे. या ठाण्यामधला सगळ्यात ताकदवान नेता या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर कोण असेल तर त्या नेत्याचं नाव आहे रवींद्र सदानंद फाटक. याचं कारण काय, तर ज्या वेळेला रवींद्र फाटक हे काँग्रेसमधून शिवसेनेत आले त्यावेळेला त्यांच्याबरोबर काही नगरसेवक होते, काही नाही तर जवळपास 10-12 नगरसेवक होते. त्यातले 1-2 लोक गळले, काही लोकांनी रवींद्र फाटक यांच्याबरोबर पंगा घेण्याचा प्रयत्न केला पण ते काळाच्या ओघात बाजूला पडले. रवींद्र फाटक आपलं राजकारण अगदी सुकन्वय करत राहिले. आज ते या ठाणे जिल्ह्यातल्या eknath shinde यांच्या शिवसेनेमधले एक प्रमुख नेते म्हणून काम करतात. पण जशी गोष्ट रवींद्र फाटक यांची आहे तशीच अनेकांना ती करावी अशी वाटली, कारण प्रत्येकाला आपल्या मुलांना आणि आपल्या नातेवाईकांना तिकीट द्यायचं होतं. आता याच सगळ्यामध्ये एक गोष्ट ठाण्यामध्ये बोलली जाते, ती म्हणजे गेल्या काही 2-3 वर्षापासून eknath shinde हे राज्याचं राजकारण करतायत. ते मुख्यमंत्री झाले, त्यानंतर ते उपमुख्यमंत्री झाले आणि ते राज्यभरात ज्यावेळेला संचार करतायत त्यावेळेला ठाण्यात कुणीतरी त्यांची राजकारणाची जी काही एकूणच सत्तेची री आहे ती ओढली पाहिजे. तर त्यासाठी त्यांनी कोणाला निवडलं? तर त्यासाठी आता साहजिकच कोणाला तरी असं वाटणार की त्यांनी निवडलं असेल आपल्या मुलाला, पण त्यांचा मुलगा हा कल्याण डोंबिवली या भागातला खासदार आहे, कल्याण लोकसभेचा. त्यामुळे तो ठाण्यातल्या राजकारणामध्ये फार काही मोठी ढवळाढवळ करत नाही. आता ती जबाबदारी कोणाची आहे? तर ती जबाबदारी आहे ठाण्याचे खासदार नरेश गणपत म्हस्के यांची. naresh mhaske हे ठाण्यातल्या महानगरपालिकेच्या राजकारणातले अमरसिंग म्हणून त्यांना बोललं जातं. का? तर सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये त्यांचे मित्र आहेत. ठाणे महानगरपालिकेतला कारभार कसा करायचा हे नरेश म्हस्केंना नीट माहिती आहे. मग ते टेंडरमधली सेटिंग असू द्या, प्रशासकीय बदल्या असू द्या, नगरसेवकांना संधी देणं असू द्या, वेगवेगळ्या कमिट्यांमध्ये काय करायचं असू द्या. जसं पुण्यामध्ये मुरलीधर मोहोळांचा जीव दिल्लीत रमत नाही, तसंच ठाण्याच्या राजकारणामध्ये झालेलं आहे. नरेश म्हस्केंचा जीव जितका दिल्लीत रमायला हवा त्यापेक्षा तो ठाण्यात रमतो आणि त्यातूनच आपण नगरसेवक होतो. आता आपली गादी आपल्या मुलाकडे यायला हवी असं नरेश म्हस्केंना वाटत होतं. ठाणे महानगरपालिकेचा जो विभाग क्रमांक 19 आहे, या 19 क्रमांकाच्या विभागाचं नाव काय आहे? आनंदनगर, गांधीनगर, मेंटल हॉस्पिटल परिसर आणि हाजुरी या भागातून naresh mhaske यांचा मुलगा आशुतोष naresh mhaske याला राजकीय गलियाऱ्यांमध्ये जाण्याचे किंवा राजकीय वाटचाल करण्याचे वेध लागले होते. 6 नोव्हेंबरला त्याचा वाढदिवस होता. अवघा 23-24 वर्षांचा हा इंजिनियरचं शिक्षण पूर्ण केलेला आणि आपलं प्रोफेशन किंवा आपली करिअर करणारा हा तरुण आहे. युवा सेनेच्या माध्यमातून तो काम करतोय. अनेकांना असं वाटत होतं की आशुतोष naresh mhaske हा नगरसेवक होईल. मित्र हो, पण मी आपल्याला सांगतो की ठाण्याच्या राजकारणामध्ये किंवा मुंबई आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जिथे माझे कॉन्टॅक्ट्स आहेत तिकडच्या गोष्टी माझ्याकडे नीट असतात. मी काही लोकांबरोबर चर्चा करताना असं म्हटलं होतं की आशुतोष naresh mhaske याचं तिकीट मला काहीसं कठीण वाटतंय, पण ठाण्याच्या राजकारणामध्ये naresh mhaske बोलतात तेच eknath shinde ऐकतात आणि eknath shinde अभिप्रेत आहे तेच naresh mhaske करतात. असं एक या दोघांचं, म्हस्के शिंदेचं समीकरण आहे. ज्या वेळेला eknath shinde यांनी बंड केलं त्यावेळेला श्रीकांत शिंदे यांच्याबरोबर पावसात गाडीवर चढून सभा घेणारा तरुण सुद्धा naresh mhaskeच होता. पण म्हणून naresh mhaske यांच्या मुलाला तिकीट द्यायचं का याबद्दलची एक चर्चा ठाण्यामध्ये जोरात सुरू होती. आणि हा जो सगळा परिसर आहे आनंदनगर, गांधीनगर या भागातून आशुतोष म्हस्केला तिकीट देण्याबद्दल प्रचंड नाराजी होती. मित्र हो, मी आपल्याला सांगतो, काल ज्या वेळेला तिकीट कापलं गेलं, म्हणजे मंगळवारी दुपारी हे तिकीट कापलं गेलं, त्यावेळेला त्याच्या आधीचे 36 तास eknath shinde झोपलेले नव्हते. याचं कारण काय, तर ठाण्यात खूप मोठ्या प्रमाणात युती झाल्यामुळे बंडखोरी होण्याची शक्यता होती. मग या सगळ्या परिस्थितीमध्ये आता naresh mhaske यांना खासदार व्हायचं होतं. लोकसभेच्या निवडणुकीला मी घेतलेली एक मुलाखत आणि त्या मुलाखतीतला एक प्रश्न हा naresh म्हस्केंना अडचणीत आणून गेला त्या प्रश्नाचं उत्तर देताना. पण त्या उत्तरामुळेच naresh mhaske यांचं लोकसभेचं तिकीट पक्क झालं. हे ठाण्यातले राजकीय समीक्षक आणि जाणकार नीट ओळखू नयेत, कारण या ठिकाणी गणेश नाईक यांचा मुलगा संजीव नाईक याला पक्षात घेऊन तिकीट द्या अशी देवेंद्र फडणवीस यांची इच्छा होती. पण देवेंद्र फडणवीसांच्या इच्छे पलीकडे सुद्धा जाऊन eknath shinde यांनी naresh mhaske यांना तिकीट दिलं आणि naresh mhaske हे काही खासदार होणार नाहीत असं वाटत असताना eknath shinde यांनी चमत्कारिक पद्धतीने naresh म्हस्केंना निवडून आणलं. आता आपण खासदार झालो आहोत, आपल्या घरात आपला मुलगा नगरसेवक व्हावं असं naresh म्हस्केंना वाटत होतं. पण मी आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो, रविवारी पहाटेपासून मला हे माहीत होतं की ashutosh naresh mhaske यांना तिकीट मिळणार नाही. eknath shinde यांनी काही मला सांगितलं होतं का, तर नाही. मला ठाण्यातल्या कोणत्या नेत्यांनी सांगितलं होतं का, तर नाही. पण त्याच वेळेला eknath shinde यांच्या कुटुंबातला एक तरुण हा सुद्धा तिकीटसाठी इच्छुक होता, ऋषिकेश माने याचं नाव. ऋषिकेश माने याची कार्यशैली आणि ऋषिकेश माने याचं ठाण्यातलं वावरणं हे काहीसं त्याला स्वतःला आणि एकूणच eknath shinde यांना अडचणीचं ठरेल असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. शिंदे राज्याच्या राजकारणातले मोठे नेते आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा व्हिडिओ करताना किंवा त्यांच्याबद्दलची टिप्पणी करताना अनेक लोक जे काही खरं आहे ते बोलत नाहीत. पण आपल्याला तसं काही घाबरण्याचं कारण नाहीये. याचं कारण असं आहे की आपली जी काही बांधिलकी आहे ती प्रेक्षकांशी आहे आणि आपली बांधिलकी ही सत्यतेशी आहे. त्यामुळे या ऋषिकेश मानेबद्दल सुद्धा नाराजी होती आणि त्याला तिकीट नाकारण्यात आलं.
स्वतः आपल्या सौभाग्यवतींचा रेटा असताना किंवा दबाव असताना eknath shinde यांनी ऋषिकेश मानेचं तिकीट सुद्धा कापलं आणि आशुतोष म्हस्केंचं तिकीट सुद्धा कापलं. आता आशुतोष म्हस्केंचं तिकीट कापल्यामुळे ठाण्यातले अनेक लोकांना स्वर्गीय आनंद दिघे यांची आठवण झाली. आनंद दिघे असंच करायचे की त्यांना बऱ्याच वेळेला ते अनाकलनीय निर्णय घ्यायचे. आता हा जो 19 क्रमांकाचा मतदारसंघ आहे तिथे तिकीट कोणाकोणाला मिळाली आहेत हे बघा, इंटरेस्टिंग आहे ते. तिथे तिकीट मिळाली आहेत विकास रेपाळे यांना. विकास रेपाळे हे ठाणे महानगरपालिकेत आता दुसऱ्यांदा नगरसेवक झालेले आहेत. त्याच्या बरोबरीने नम्रता भोसले, नम्रता भोसले या सुद्धा कशिश पार्कमध्ये राहतात आणि विकास रेपाळे सुद्धा कशिश पार्कमध्ये राहतात. या एकाच भागात दोन तिकीटं देण्याचा जो काही प्रकार एकनाथ शिंदेंनी केलेला आहे तो सुद्धा अनाकलनीय आहे किंवा तोही काही मला तरी कळलेला नाहीये की नेमकं असं का झालं. आता तिथे आणखी एक तिसरं तिकीट कोणाला दिलेलं आहे तर ते दिलं गेलेलं आहे राजू फाटक यांना. राजू फाटक हे रवींद्र फाटक यांचे कुटुंबीय आहेत, ते त्यांचे भाऊ आहेत आणि मिनल संखे यांना तिकीट दिलेलं आहे. त्या या पॅनेलमधल्या सगळ्यात ज्येष्ठ आहेत, त्या तिसऱ्यांदा नगरसेविका म्हणून लोकप्रतिनिधित्व करणाऱ्या ठाणे महानगरपालिकेत. आता हे जे 4 जणांचं पॅनेल होतं या ठिकाणी भरत गोगावले यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये या तिकीट आपल्या एका सहकार्यासाठी तिकिटासाठी प्रचंड ओढाताण केली होती. पण हे तिकीट नाकारताना सुद्धा स्वतः eknath shinde यांनी ashutosh mhaske यांना बोलवून की तू अजून लहान आहेस, तुला खूप मोठं करिअर आहे, आता तुला तिकीट देता येणार नाही, ही माझी अडचण आहे आणि तुझे वडील खासदार आहेत, एकाच कुटुंबात खासदार आणि नगरसेवक देण्याची फार काही गरज नाहीये, इतर लोकांना संधी मिळू दे असं सांगून आशुतोष म्हस्केचं तिकीट नाकारलं गेलं. आशुतोष म्हस्केच्या या तिकीट नाकारण्याच्या प्रक्रियेमध्ये eknath shinde यांच्यातला अनाकलनीय, यांच्यातला ज्याचा आपण थांग घेऊ शकत नाही असं नेतृत्व ठाणेकरांना बघायला मिळालं. कारण naresh mhaske यांची एक कार्यपद्धती आहे, त्यांच्या इच्छेविरुद्ध ज्या वेळेला गोष्टी होतात त्यावेळेला ते प्रचंड आदळआपट करतात किंवा प्रचंड निराशा नाराजी व्यक्त करतात. या वेळेला सुद्धा त्यांनी तसं केलं, पण त्यांनी आपण आता राष्ट्रीय पातळीवरचे लोकप्रतिनिधी आहोत किंवा नेते आहोत याचं भान ठेवत, आपण पक्षातले एक प्रमुख नेते आहोत याचं भान ठेवत स्वतःच्या संयमाला मुरड घातली, स्वतःच्या भावनांना मुरड घातली आणि मला वाटतं ashutosh mhaske यांच्यासाठी ते तितकंच महत्त्वाचं आहे. आता हे सगळं होत असताना आणखी ज्या वेळेला eknath shinde यांनी हे सगळं करत असताना काही अशा मंडळींना तिकीटं दिलेली आहेत की ज्यांचं निवडून येणं सुद्धा कठीण होणार आहे. पण या सगळ्या गोष्टी शिवसेना आणि भाजप यांच्यामध्ये युती झाल्यामुळे हे सहज सोपं होऊ शकतं, कारण ठाण्यातलं एकूणच अर्थकारण, राजकारण आणि तिकिटांचं वाटप या सगळ्यामध्ये 5 लोक महत्वाची भूमिका बजावत होते. त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर naresh mhaske होते, दुसऱ्या क्रमांकावर रवींद्र फाटक होते, तिसऱ्या क्रमांकावर संदीप लेले होते, चौथ्या क्रमांकावर पूर्वेश सरनाईक आणि निरंजन डावखरे. या 5 लोकांनी या तिकिटांचं वाटप केलं आणि त्यामुळे अनेकांना असं वाटत होतं की आशुतोष म्हस्केंचं तिकीट होईल, पण आशुतोष म्हस्केंचं तिकीट झालं नाही याचा ठाण्याच्या राजकारणाला एक धक्का बसलेला आहे. आणि eknath shinde यांनी हे स्पष्ट करून टाकलेलं आहे की मला गृहीत धरू नका, मी मला हवा तसाच निर्णय घेणार, मला हवं त्याच पद्धतीचं राजकारण करणार, असे स्पष्ट संकेत आणि संदेश हे ठाण्याच्या राजकीय वर्तुळाला शिंदेंनी दिलेले आहेत. त्यामुळे अनेकांना असं वाटतंय, विशेषतः मुख्यमंत्री झाल्यापासून, की मी सांगतोय म्हणजे eknath shinde करतील, मी बोलतोय म्हणजे eknath shinde तेच घडवतील, हे समजण्याचं काही कारण नाही. अशा सगळ्या मंडळींच्या डोळ्यात अंजन घालण्याचं काम ashutosh mhaske या प्रकरणाने केलेलं आहे. अर्थात आता या भविष्यात naresh mhaske हे दुखावलेत हे जरी खरं असलं तरी त्यांचं दुखावणं हे ठाण्याच्या शिवसेनेतल्या वाढीला किंवा ठाण्याच्या शिवसेनेतल्या राजकारणाला किती मारक ठरतं किंवा त्यातून किती तारक ठरू शकतं हे सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात ठरणार आहे. त्यामुळे आनंद दिघेंची एक शैली होती, ते ज्या वेळेला आपल्या दाढीवरून हात फिरवायचे त्यावेळेला त्यांची दाढी ही एकनाथ शिंदेपेक्षा मोठ्या आकाराची दाढी होती. दाढीवरून हात फिरवून झाल्यानंतर दाढीच्या शेवटच्या टोकाला ते कोणत्या पद्धतीनं ती दाढी फिरवायचे याच्यावरती समोरच्या माणसाचं काम होकारार्थी होणार की नकारार्थी होणार हे अवलंबून आहे. आणि त्याच दाढीची परंपरा चालवणारे eknath shinde सुद्धा आपल्या दाढीवरचा हात उजव्या बाजूने फिरवतायत की डाव्या बाजूने फिरवतायत याच्यावर सुद्धा कामाची होकारात्मकता आणि नकारात्मकता अवलंबून आहे. अशा ashutosh mhaske यांचं तिकीट नाकारताना शिंदेंनी नेमका कोणत्या बाजूने दाढीवर हात फिरवला याच्याकडे कदाचित naresh म्हस्केंचं लक्ष नव्हतं आणि त्यामुळे 48 तास आधी ashutosh mhaske यांचं तिकीट होणार नव्हतं याची मला कल्पना होती आणि ठाण्यातल्याही काही निवडक लोकांना याबाबतची कल्पना होती. मित्र हो, आशुतोष म्हस्केंचं तिकीट नाकारून आपल्यामध्ये आनंद दिघे यांच्या नेतृत्वाचा अंश आहे, आपण कुणालाही म्हणजे आपल्याला कोणी गृहीत धरू शकत नाही, हा जो आनंद दिघेंचा गुण होता तोच eknath shinde यांनी या तिकीट वाटपाच्या वेळेला naresh mhaske यांच्या आणि त्यांच्या मुलाच्या वाट्याला आणलाय का? naresh म्हस्केंच्या मुलाचं तिकीट नाकारणं ही गोष्ट शिंदेंनी योग्य केली आहे की अयोग्य केली आहे, आपल्याला काय वाटतं? आपण या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया अगदी संसदीय शब्दात आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला लिहून कळवा. असेच काही महत्त्वाचे विषय कुणाचीही दोस्ती आणि दुश्मनी न ठेवता आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. धन्यवाद.